अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
कागल नगरीमध्ये निरंकारी सत्संग सोहळा अत्यंत उत्साहात साजरा. निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांच्या पावनकृपा आशीर्वादाने कागलमधील दूधगंगा विद्यालयाच्या भव्य पटांगणामध्ये आध्यात्मिक प्रवचनाचा कार्यक्रम अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. युवा कीर्तनकार तेजस घोरपडे यांनी मुख्य प्रवचनाचं सार सांगितलं. ते म्हणाले, चौऱ्याऐंशी लक्ष प्रकारचे जीवाचे फेरे असतात. त्यातून मिळालेल्या मनुष्य जन्माचं कल्याण केवळ समयाच्या सद्गुरूकडून प्राप्त होणाऱ्या ब्रह्मज्ञानाने शक्य आहे. आज या समयाला हे ब्रह्मज्ञान सद्गुरू माता सुदीक्षा महाराज देत आहेत आणि मानव मात्राचं कल्याण करत आहेत. संत निरंकारी मिशन आध्यात्मिक जागृती करून सर्व मानव मात्राला एक करण्याचा प्रयत्न करत आहेत, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. सत्संगसाठी हजारोच्या संख्येने परिसरातील भाविक उपस्थित होते. शिवाय मुंबई, पुण्याहून भक्त गोतावळा जमला होता. सर्वांच्या वतीने सत्कार शिवाजी डोंगळे यांनी केला. कार्यक्रमाचं नियोजन कागल साध संगतकडून करण्यात आलं होतं. कागलमधील नागरी सत्संग आणि बाल सत्संगचे कौतुक करावं असं कार्य केलं. दूध गंगाधर धरणग्रस्त वसाहत आणि ग्राउंड कमिटी अतुल जोशी यांचं मार्गदर्शनाखाली सहकार्य केलं. असे कार्यक्रम पुन्हा पुन्हा व्हावेत अशा भावना मनोगतातून व्यक्त करण्यात आल्या. शिवाय निरंकारी साप्ताहिक सत्संग प्रत्येक रविवारी सायंकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये राम मंदिरला जाऊन असणाऱ्या शाहूनगर वाचनालयाच्या मध हॉलमध्ये होत असते. भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन जितेंद्र पाटील पटेल यांनी केलं. उपस्थित भक्तिगणांचं स्वागत ॲडव्होकेट संतोष मोरे यांनी केलं. या कार्यक्रमाला कर्याप्पा हराळे, गणपत गाडी वड्डर, संजय शेनवी, कौतुक बनगे, सुनील बेकनाळे, युनिटचे सेवादार, कागल परिसरातील सत्संग आणि सत्संगचे प्रबंधक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्कृष्ट स्टेज संचलन पुण्याचे नोटरी वकील संतोष मोरे यांनी केलं. कलाकार भक्तांनी उत्कृष्ट भक्तिरचनेचं सादरीकरण केलं. कार्यक्रमानंतर सद्गुरू माताजींच्या आशीर्वादाने जिज्ञासू भाविकांना ब्रह्मज्ञान देण्याची सेवा दत्तात्रय गोरे यांनी केली. झोनल इन्चार्ज महात्मा अमरलाल यांचे विशेष सहकार्य लाभलं. क्षेत्रीय संचालक शहाजी पाटील यांनी सेवादलच्या माध्यमातून कार्यक्रमाच्या सेवेचं अतिशय सुंदर नियोजन केलं होतं.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.